तर त्या दोघांचा सपोर्ट घेऊन तिला आता पुढे जायचंय असं तरी अं, या गेममधून तेच कळते. दुसरी गोष्ट म्हणजे आता अं, संग्राम चौगुले घराच्या बाहेर का जाणार का? तर बाबा जेव्हा पॅडी दादा आणि डीपी दादा गप्पा मारत बसले होते तर त्यांनी सांगितलं की बाबा ती जान्हवीला गप्पा मारता मारता संग्राम चौगुले सांगितले की मा- मला काय कॅप्टन वगैरे काय बनायचं नाहीये. दुसरी गोष्ट, मला बिग बॉसचं फक्त दोन महिने, सॉरी दोन हप्त्यांचं काहीतरी कॉन्ट्रॅक्ट आहे. आता दोन हप्त्याचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे, आता कॉन्ट्रॅक्टच्या गोष्टी वगैरे हे तर अलाउड नाहीये काढणं, तर बिग बॉसने काय त्यांना पर्सनली काय झापलेलं नाहीये. पण या अशा काही गोष्टी बोलून वगैरे त्यांनी गेमचा अगोदरच त्यांनी अं, काहीतरी अं, बट्ट्याबोळ केलेला आहे, त्यांनी सगळ्या स्पॉईल केलेल्या आहेत गोष्टी वगैरे. कारण अं, दोनच हप्ते म्हटल्यानंतर मग कदाचित दुसरा वाईल्ड कार्ड येतोय का घरामध्ये? कारण हे बघा, गौतमी पाटील वगैरे हे वाईल्ड कार्ड येणार, राखी सावंत वाईल्ड कार्ड येणार, अशा पण चर्चा मार्केटमध्ये खूप फिरत होत्या. मग काय तसं करतायत का? का दोन वाईल्ड कार्ड आहेत, हे गेल्यानंतर मग दुसरे वाईल्ड कार्ड येत आहेत का? असं काय आहे का? तुम्हाला काय वाटतं ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता भाऊच्या धक्क्यावरती नेमकं आता भाऊ कोणाची शाळा घेतील, काय करतील, हे पण मी बघण्यासाठी उत्सुक आहे. तुम्ही पण बघा आणि अं, माझा व्हिडिओ.